हॅलो, नमस्कार. Cooking With Vandana मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण उपवासाची भजी बनवणार आहोत, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडलीच तर माझी चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. तर बघा, ही भजी फक्त 5 ते 10 मिनिटात बनवून तयार होते. तर मी भजी बनवण्यासाठी सर्वात आधी इथं 3 कच्चे बटाटे घेतलेले आहेत आणि त्यांना ह्याप्रमाणे त्यांची साल काढून घेतलेली आहे. साल काढल्यानंतर त्यांना याप्रमाणे पाणी ठेवून द्यायचे, जे करून ते काळे पडणार नाहीत. तर बघा, हे बटाटे मी छिलून पाण्यात टाकून घेतलेले आहेत. यांना आपल्याला किस करायची आहे, पण किस केल्यानंतर आपण किस धुणार नाहीत. त्यासाठी आपण किसमध्ये भज्या बनवताना जे पदार्थ घालणार आहोत ते आधी आपण तयार करून घ्यायचे. त्यासाठी मी इथं आधीच सर्व पदार्थ तयार करून घेतलेले आहेत. इथं कोथिंबीर, हाफ लिंबू, आलाचं किस आहे, काळी मिरीचं पावडर आहे, हे आपलं सुका खोबऱ्याचं किस आहे, शेंगदाणे भाजून त्याचं कूट करून घेतलेलं आहे, हे राजगिराचं पीठ आहे, हिरवी मिरचीचे बारीक तुकडे केलेले आहेत आणि पांढरी तीळ आहे आणि चवीप्रमाणे मीठ. हे आधीच आपण तयार करून ठेवायचे, जे करून आपण जे बटाट्यांचे किस करू ते काळं पडणार नाही, कारण आपण किस केल्यानंतर हे पदार्थ त्याच्यात पटकन घालायचे आहेत. त्यासाठी आपल्याला ज्या बाउलमध्ये भज्यांसाठी पेस्ट तयार करायची आहे त्याच बाउलमध्ये आपण बटाट्याचे किस तयार करून घेणार आहोत. बघा, मी इथं बटाट्याचे किस करून घेतलेले आहे. आता त्याच्यात आपण पटकन सर्व मसाले टाकून देणार आहोत. तर मी आधी शेंगदाण्याचे कूट घातलेलं आहे, त्यानंतर 1 इंच असं मी आल्याचं तुकडं किसून घेतलेलं घातलेलं आहे. त्यानंतर काळी मिरीचं पावडर, सुकं खोबरं, कोथिंबीर, हिरवी मिरचीचे तुकडे आणि पांढरी तीळ, राजगिराचे पीठ, हाफ लिंबूचा रस, त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं. त्यानंतर त्यामध्ये राजगिराचं पीठ घालायचं. आधी जे मी वाटीमध्ये दाखवलं ते भगरचं पीठ होतं, आता हे राजगिराचे पीठ आहे. आणि आपण राजगिराचं पीठ थोडं थोडं करून घालत राहायचं, कारण आपला बटाट्याला खूपच पाणी सुटेल. तर आपल्याला जसे भज्या करायचे आहेत त्याप्रमाणे आपलं पीठ तयार होईपर्यंत त्याच्यात थोडं थोडं करून आपण राजगिराचं पीठ घालायचं.
बघा, याप्रमाणे मी सर्व मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आता मी आधी जिथं कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं, आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये याप्रमाणे छोटे छोटे असे भजियांच्या आकारात बॉल सोडायचे. तेल एकदम फुल आचेवर राहू द्यायचे नाही, नाहीतर ते पटकन वरती लाल होतील आणि मधी कच्चेच राहतील. तर भजियासुद्धा लहान लहान आकारात टाकायचे, जे करून ते मधी कच्चे राहणार नाहीत. तर बघा, असे गोल्डन होईपर्यंत त्यांना आपण फ्राय करून घ्यायचे आहेत. आता आपल्या भज्या तयार झालेल्या आहेत, त्यांना आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर बघा, याप्रमाणे मी सर्व भज्या तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही या भज्यांना उपवासाची चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता आणि प्लेन दहीसोबत सुद्धा खाऊ शकता, ते खूपच टेस्टी लागतात. तर बघा, मी आता सध्या दहीसोबतच खाणार आहोत. तर मी फक्त दहीच तयार केलेली आहे. तर मग बघा, तयार आहे आपली उपवासाची भजी, कुरकुरीत, फक्त 5 मिनिटात तयार होणारी. तर तुम्ही ह्याप्रमाणे आता एकादशी येत आहे, तर एकादशीला ही भजी नक्की करून बघा. ही खूपच टेस्टी लागते आणि खूपच लवकर तयार होते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.